हो, हर्षवर्धन सपकाळ असं म्हणताय की जे तुम्ही विकास केला तो पोकळ विकास केलाय. मुख्यमंत्री येत आहे तर त्यांनी श्वेतपत्रिका काढून न्यायची त्यांनी मागणी केली.
मी आठ दिवसाआधीच मुख्य सचिवांना मी केलेल्या सगळ्या कामाचं स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जर कुठे काम बोगस झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचं पत्र मी स्वतः दिलेलं आहे. माझ्या सर्व कामांच्या संदर्भात कदाचित असं करणारा या देशातला मी पहिला आमदार असेल. त्याच्यामुळे काय व्हायचं ते होईल, पण ज्यांनी काय विकासच केला नाही त्याला विकासावर बोलण्याची काही आवश्यकताच नाही.
संपर्क करा.